नमस्कार, मी Dinesh Kanji, आपण बघताय News Danka. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी गेल्या 11 वर्षामध्ये खूप मोठी कामं केलेली आहेत आणि या कामांचा आवाका खूप मोठा आहे. मोदींनी अनेक क्षेत्रामध्ये झेंडे काढले, परंतु यापैकी मोजक्या क्षेत्रांची चर्चा होते. याच्यामध्ये अर्थकारण आहे, परराष्ट्र धोरण आहे, संरक्षण क्षेत्र आहे, परंतु बरीच अशी क्षेत्र आहेत जी दुर्लक्षित आहेत, जी अनुल्लेखित आहेत. हरित ऊर्जेचं क्षेत्र यापैकी एक आहे. 2015मध्ये पॅरिस करार झाला आणि आपण सगळ्या जगाला आश्वासन दिलं होतं, आपण एक लक्ष ठेवलं होतं. या लक्ष्याची पूर्ती आपण 2030मध्ये करणार होतो, परंतु 5 वर्ष आधीच म्हणजे 2025मध्ये हे लक्ष गाठण्यामध्ये आपल्याला यश आलेलं आहे. आपण भारतामध्ये 50%पेक्षा जास्त स्वच्छ विजेची निर्मिती केलेली आहे. आपण तेल आणि कोळशाला फाटा दिलेला आहे आणि हे जे काम आहे ते इतकं मोठं आहे की आपण अमेरिकेला मागे सरलं, आपण चीनला मागे सरलं, आपण फ्रान्सला सुद्धा मागे टाकलं. आपण सर्वसामान्य माणसाच्या आरोग्याला बळ दिलेलंच आहे, परंतु देशाच्या अर्थकारणाला सुद्धा मजबूती दिलेली आहे. सगळ्या जगाची लोकसंख्या वाढते, स्वाभाविकपणे इंधनाचा वापर वाढतोय, प्रदूषणाची पातळी वाढते आणि त्यामुळे जगाचं तापमान वाढायला लागलेलं आहे. ग्लोबल वॉर्मिंगचा फटका जगाला बसायला लागलेला आहे. हिमनग वितळू लागलेले आहेत. जगभरामध्ये पुराचं आणि दुष्काळाचं थैमान सुरू आहे. अमेरिका, चीनसारखे समर्थ देशसुद्धा याला अपवाद नाही आहेत. हे असं संकट आहे की एक दिवस मानवाच्या अस्तित्वासमोर प्रश्नचिन्ह निर्माण करू शकतं आणि याची जाणीव झाल्यानंतर जगातील अनेक देश एकत्र आले, एक दिलाने प्रयत्न करू लागले. जगाच्या हे लक्षात आलेलं आहे, जर आपण स्वच्छ ऊर्जेकडे वळलो नाही तर एक दिवस जगाचा नाश निश्चित आहे. 2015मध्ये जो पॅरिस करार झाला त्याच्यामध्ये भारताने स्वतःसाठी 3 उद्दिष्ट घोषित केली होती आणि ही उद्दिष्ट खूप महत्त्वाची होती. भारतामध्ये जीवाश्म इंधनाचा वापर होतो. जीवाश्म इंधन म्हणजे नेमकं काय? एकेकाळी भूकंपामुळे जंगलं म्हणा किंवा मोठे प्राणी म्हणा जमिनीच्या खाली दडपले जातात, भूगर्भाखाली जातात आणि त्याच्यातून जे इंधन निर्माण होतं, जे तेल निर्माण होतं, जो कोळसा निर्माण होतो त्याला जीवाश्म इंधन म्हणतात. हे जीवाश्म इंधन म्हणजे तेल आणि कोळसा टाळून स्वच्छ ऊर्जेच्या दिशेने आम्ही जाऊ आणि देशामध्ये 2030पर्यंत आम्ही 50%पेक्षा जास्त स्वच्छ ऊर्जेची निर्मिती करू असं उद्दिष्ट भारताने ठेवलं होतं. दुसरं उद्दिष्ट काय? कार्बन डायऑक्साईडसारखे जे ग्रीन हाऊस गॅसेस आहेत त्यांची जी निर्मिती होते, जे प्रदूषण होतं त्याच्यामध्ये आम्ही 2.5 ते 3 अब्ज टन ही निर्मिती कमी होईल अशा प्रकारचा प्रयत्न करू. आणि तिसरं उद्दिष्ट होतं कार्बन उत्सर्जनाचं जे प्रमाण आहे ते प्रमाण आम्ही 33% कमी करू. यासाठी आपण लक्ष ठेवलं होतं 2030चं, परंतु पहिलं लक्ष जे आहे स्वच्छ ऊर्जा निर्मितीचं ते लक्ष आपण 2025मध्ये गाठलेलं आहे, म्हणजे 5 वर्षाच्या आधी गाठलेलं आहे. आपण भारतामध्ये जी वीज निर्मिती करतो त्यामध्ये 50%पेक्षा जास्त जी ऊर्जा आहे ती स्वच्छ ऊर्जा आहे. 2015 साली हा करार झाला, आपण लक्ष ठेवलं होतं 2030चं, म्हणजे भारताच्या हातात फक्त 15 वर्षाचा काळ होता.
15 वर्षाचा काळ इतकी मोठी उद्दिष्ट गाठण्यासाठी खूपच कमी होता. याच्यासाठी खूप मोठ्या गुंतवणुकीची गरज होती, सरकारी यंत्रणा पूर्ण कामाला लावण्याची गरज होती. परंतु पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा लौकिक आहे, ते जे बोलतात ते करून दाखवतात आणि या प्रकरणात सुद्धा मोदींनी आपला लौकिक जपलेला आहे. भारतामध्ये जी वीज निर्मिती होते त्यापेक्षा 50%पेक्षा जास्त स्वच्छ विजेची निर्मिती आपण करून दाखवली. भारतामध्ये 484.8 गिगावॅट विजेची निर्मिती होते. भारताने 2025मध्ये 242.8 गिगावॅट स्वच्छ विजेची निर्मिती केलेली आहे. ही निर्मिती अर्थात सौर ऊर्जा, पवन ऊर्जा, जलविद्युत आदीच्या माध्यमातून आपण केलेली आहे. भारताने जे सांगितलं ते भारताने करून दाखवलं. भारताने अत्यंत कठीण लक्ष वेळेच्या आधी गाठलेलं आहे. भारत हा पर्यावरणाचं भान असलेला देश आहे. भारत हा एक जबाबदार देश आहे, हे या निमित्ताने भारताने पुन्हा एकदा सगळ्या जगाला दाखवून दिलेलं आहे. 2015मध्ये भारताने जे उद्दिष्ट ठेवलं होतं ते गाठणं सोपं नव्हतं. हे गाठण्यासाठी ढोर मेहनत करावी लागेल हे सरकारला ठाऊक होतं आणि सरकारने ते करून दाखवलं. हे करण्यासाठी सरकारी पातळीवर तर प्रयत्न झालेच, परंतु खाजगी कंपन्यांना सुद्धा या उपक्रमामध्ये सहभागी करून घेण्याचा निर्णय सरकारने घेतला. सरकारने या संदर्भात अनेक योजना, अनेक उपक्रम जाहीर केले आणि ते उपक्रम प्रभावीपणे राबवले देखील. स्वच्छ ऊर्जेचे 3 प्रमुख नैसर्गिक स्रोत आहेत आणि हे स्रोत सगळे फुकट आहेत. सूर्य, वायू आणि जल. सरकारने या 3 स्रोतांवर लक्ष केंद्रित केलं. सरकारने राष्ट्रीय सौर ऊर्जा मिशन जाहीर केलं आणि या मिशनच्या माध्यमातून दरसाल 100 गिगावॅटपेक्षा जास्त वीज निर्मितीचं लक्ष ठेवलं. सरकारने इलेक्ट्रिक वाहनांना चालना दिली. या वाहनांची निर्मिती मोठ्या प्रमाणात होईल, त्याचा वापर मोठ्या प्रमाणात होईल अशा प्रकारचे प्रयत्न केले. आता ही वाहनं जेव्हा रस्त्यावर उतरतील तेव्हा त्यांना चार्जिंग सुविधा मिळणं गरजेचं आहे. त्यामुळे मोठ्या प्रमाणात चार्जिंग स्टेशन निर्माण होतील असाही सरकारने प्रयत्न केला. वीज निर्मिती हा एक महत्त्वाचा विषय आहे, तसाच वीज वितरण हा सुद्धा महत्त्वाचा विषय आहे. अनेकदा वीज वितरण करताना बऱ्याच विजेची गळती होते, विजेचं नुकसान होतं आणि ही गळती रोखण्यासाठी सरकारने उदय योजना जाहीर केली. ही उदय योजना म्हणजे उज्ज्वल डिस्कॉम ॲश्युरन्स योजना, म्हणजे नाव थोडं धेडगुजरी आहे, परंतु ही योजना मात्र प्रचंड सफल ठरली आणि वीज वितरणाच्या क्षेत्रामध्ये जी मोठी गळती होत होती ती कमी करण्यात सरकारला यश आलं. म्हणजे गळती पूर्णपणे बंद झाली नाही, परंतु कमी निश्चित झाली. पवन ऊर्जेवर सुद्धा सरकारने लक्ष केंद्रित केलं आणि पवन ऊर्जेच्या माध्यमातून दरसाल 50 गिगावॅट वीज निर्मितीचं लक्ष सरकारने ठेवलं आणि हे सुद्धा सरकारने करून दाखवलं. भारतामध्ये सूर्यप्रकाशाची अजिबात कमी नाही आहे, कोणत्याही राज्यात ही कमी नाही आहे. सूर्यप्रकाश हा विद्युत निर्मितीचा उत्तम स्रोत असू शकतो आणि त्याचा वापर करून भारताने मोठ्या प्रमाणामध्ये विद्युत निर्मिती करण्याची सुरुवात केलेली आहे.
समस्या एवढीच आहे की सौर ऊर्जेच्या निर्मितीसाठी खूप मोठी गुंतवणूक करावी लागते आणि ती करण्याची तयारी भारत सरकारने दाखवलेली आहे. अनेक राज्यांमध्ये अशा प्रकारचे प्रकल्प सुरू करण्यात आलेले आहेत आणि त्याच्यासाठी आवश्यक गुंतवणूक करण्यात आलेली आहे. गुजरातमध्ये चारंका सोलार पार्कची निर्मिती करण्यात आली. याच्या माध्यमातून 600 मेगावॅट विजेची निर्मिती करण्यात येणार आहे. राजस्थानमध्ये बडला सोलार पार्कची निर्मिती करण्यात आली. इथे 2245 मेगावॅट विजेची निर्मिती करण्यात येणार आहे. मध्य प्रदेशमध्ये रिवा अल्ट्रा मेगा सोलार पार्कची निर्मिती करण्यात आली. इथे 750 मेगावॅट विजेची निर्मिती करण्यात येणार आहे. पुन्हा गुजरातमध्ये खावडा अल्ट्रा मेगा सोलार पार्कची निर्मिती करण्यात आली. इथे सर्वाधिक 4.57 गिगावॅट विजेची निर्मिती करण्यात येणार आहे. तामिळनाडू, आंध्र या दक्षिणेतील राज्यांमध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये सौर ऊर्जा आणि पवन ऊर्जेचे प्रकल्प उभारण्यात येत आहेत. आता हे सगळे जे प्रयत्न आहेत ते सरकारी पातळीवर सुरू होते. फक्त सरकारी पातळीवर काम करून भारत सरकारने जे लक्ष ठेवलं होतं ते गाठणं थोडं कठीण होतं, म्हणून खाजगी कंपन्यांना सुद्धा या कामामध्ये सरकारने गुंतवलं, बड्या बड्या कंपन्यांना कामाला लावलं. भारतामध्ये अशा प्रकारच्या मेगा कंपन्या आहेत ज्या बहुराष्ट्रीय कंपन्यांना सुद्धा स्पर्धा देऊ शकतात आणि स्पर्धेमध्ये त्यांचा पराभवसुद्धा करू शकतात. अशा सगळ्या कंपन्यांना भारत सरकारने कामाला लावलं. भारत सरकारने अदानी, रिलायन्स, टाटा अशा सगळ्या कंपन्यांना या कामासाठी प्रोत्साहित केलं, त्यांना जमिनी दिल्या, त्यांना सुविधा दिल्या आणि त्यांच्यामार्फत देशामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये सौर ऊर्जेची निर्मिती होईल अशा प्रकारचे प्रयत्न सुरू केले. सौर ऊर्जेच्या प्रांतामध्ये अदानी ग्रीनने 10 गिगावॅट वीज निर्मितीसाठी काम सुरू केलेलं आहे. रिलायन्स न्यूने जामनगरमध्ये 8 गिगावॅटचा प्रकल्प सुरू केलेला आहे. टाटा रिन्युएबलने 5 गिगावॅट वीज निर्मितीसाठी काम सुरू केलेलं आहे. स्वच्छ ऊर्जा ही जगाची गरज आहे, त्यामुळे अशा प्रकारचे जे प्रकल्प असतात त्याच्यामध्ये मोठी गुंतवणूक असते, परंतु त्या मोठ्या गुंतवणुकीसाठी जागतिक वित्तसंस्था अगदी सढळ हाताने मदत करताना दिसतात. मग ती एशियन डेव्हलपमेंट बँक असो, वर्ल्ड बँक असो, इंटरनॅशनल फायनान्स कॉर्पोरेशन असो, जपान इंटरनॅशनल कोऑपरेशन एजन्सी असो, अशा सगळ्या संस्थांनी या प्रकल्पांना भरभरून मदत केली आणि त्यामुळे हे जे प्रकल्प आहेत त्याच्यामध्ये आर्थिक अडचण निर्माण झाली नाही. गुजरात, राजस्थान, महाराष्ट्र या राज्यांनी सौर ऊर्जेमध्ये आघाडी घेतलेली आहे. तर दक्षिणेतील जी राज्य आहेत, तामिळनाडू असो, आंध्र असो किंवा कर्नाटक असो, ही राज्य पवन ऊर्जेवर भर देताना दिसत आहेत. म्हणजे इथे सौर ऊर्जेचे प्रकल्प नाहीत असं नाही आहे, परंतु ही राज्य प्रामुख्याने पवन ऊर्जेवर काम करत आहेत आणि पवन ऊर्जेच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणामध्ये वीज निर्मिती व्हावी यासाठी प्रयत्न करत आहेत. 2025मध्ये भारताने 50.1% स्वच्छ ऊर्जा निर्मितीचं लक्ष गाठलं आणि हे काम इतकं जबरदस्त आहे की भारताने जगातल्या अनेक विकसित देशांना या कामामध्ये मागे टाकलेलं आहे आणि खूप मागे टाकलेलं आहे. जगातील देशांची टक्केवारी मी तुम्हाला सांगतो, जिथे पारंपरिक ऊर्जेच्या तुलनेमध्ये स्वच्छ ऊर्जा किती निर्माण होते. ऑस्ट्रेलिया 35%, त्याच्यानंतर नंबर आहे जपानचा, जपानमध्ये 42%, अमेरिकेमध्ये 43%, चीनमध्ये 47%, फ्रान्समध्ये 48%, युनायटेड किंगडममध्ये 50% आणि भारतामध्ये 50.1%. आता भारतापेक्षा सुद्धा जास्त स्वच्छ ऊर्जेची निर्मिती करणारे जगामध्ये 3 देश आहेत आणि हे देश खूप चांगलं काम करत आहेत. ब्राझीलमध्ये 85%, कॅनडामध्ये 65% आणि जर्मनीमध्ये 52% स्वच्छ विजेची निर्मिती करण्यात येते. भारताची ही कामगिरी इतकी जबरदस्त आहे की सगळ्या जगाने तोंडात बोटं घातलेली आहेत आणि जगभरातून भारताचं प्रचंड मोठं कौतुक होतं आहे. फक्त मी तुम्हाला 2 उदाहरणं देतो. इंटरनॅशनल एनर्जी एजन्सी या संस्थेने असं म्हटलं आहे की भारताने स्वच्छ विजेच्या निर्मितीमध्ये जी कामगिरी केलेली आहे त्या कामगिरीला तोड नाही आहे आणि G20 देशांशी सुद्धा भारताची जर तुलना केली तर भारताने 50% हे जे लक्ष आहे ते अत्यंत वेगाने गाठलेलं आहे. दुसरं, युनायटेड नेशन एन्व्हायरमेंट प्रोग्राम ही जी संस्था आहे त्या संस्थेने असं म्हटलेलं आहे की हवामान बदलाच्या विरोधात विकसनशील देशांचा जो लढा आहे त्या लढ्यामध्ये भारताने 242 गिगावॅट विजेची निर्मिती करणं हा अत्यंत महत्त्वाचा क्षण आहे. बरं, हे पॅरिस करार असो किंवा ग्लोबल वॉर्मिंग असो, हे काही आंतरराष्ट्रीय प्रकरणं नाही आहेत. याचा संबंध थेट तुमच्या घराशी आहे, थेट तुमच्या आरोग्याशी आहे. कारण अन्नाशिवाय एखादा माणूस महिनाभर जगू शकेल, पाण्याशिवाय सुद्धा कदाचित 8-10 दिवस जगू शकेल, परंतु स्वच्छ हवेशिवाय माणूस 10 मिनिटंसुद्धा जगू शकत नाही. वारा हा फुकट मिळतो, परंतु त्याची जी किंमत आहे ती खूप महत्त्वाची आहे, खूप मोठी आहे. आज शहरामध्ये परिस्थिती अशी आहे की तुम्ही दारं खिडक्या उघडी ठेवली तरीसुद्धा घरामध्ये ताजी हवाच येईल याची काही गॅरंटी नाही आहे. हवा विषारी झालेली आहे. दिल्ली मुंबईसारख्या शहरामध्ये प्रदूषणाने कमाल पातळी गाठलेली आहे. एक काळ असा होता की एखादा माणूस सतत सिगरेट पित असेल तर त्याची जी फुफ्फुसं आहेत ती काळी काळी व्हायची त्या धुराने. परंतु आता अशी परिस्थिती आहे, एखादा माणूस सिगरेट पीत जरी नसेल तरी त्याची फुफ्फुसं काळी होतात आणि त्याचं एकमात्र कारण म्हणजे प्रदूषण. प्रदूषणामुळे फक्त श्वसनाचे विकार होतात हा गैरसमज आहे. हार्ट अटॅकचं जे वाढतं प्रमाण आहे त्याच्यामध्ये सुद्धा प्रदूषण हे खूप महत्त्वाचं कारण आहे. त्यामुळे जर प्रदूषण घटलं तर आरोग्याचं जे प्रमाण आहे ते वाढेल आणि आरोग्यावर जो खर्च होतो म्हणजे आजारांवर जो खर्च होतो तो खर्च खूप कमी होऊ शकतो. स्वच्छ हवेला अजिबात पर्याय नाही आहे. भारताने 2005 ते 2020 या काळामध्ये 36% कार्बन उत्सर्जन कमी करण्यामध्ये यश मिळवलेलं आहे. आणि या स्वच्छ हवेचा जो परिणाम आहे तो तुमच्या आरोग्यावर होणार आहे, तो तुमच्या शेतीवर होणार आहे आणि पर्यायाने तुमच्या अर्थकारणावर सुद्धा होणार आहे. 2030साठी आपण जी उद्दिष्ट ठेवली होती ती आपण 5 वर्षाच्या आधी म्हणजे 2025मध्ये गाठलेली आहे. मग आता काय, आता नाचायच नाही आहे. भारत सरकारने पुढची काही उद्दिष्ट ठेवलेली आहेत आणि ती उद्दिष्ट गाठण्याचा आपण प्रयत्न करणार आहोत. 2030पर्यंत ज्या स्वच्छ ऊर्जेची निर्मिती आपण करतोय त्याचं जे प्रमाण आहे ते 242 गिगावॅटवरून आपण 500 गिगावॅटपर्यंत नेण्याचा प्रयत्न करतोय. म्हणजे आपल्याला हवी असलेली सगळी वीज ही स्वच्छ वीज असेल असा प्रयत्न आपण 2030पर्यंत करणार आहोत. कार्बन उत्सर्जनाचं जे प्रमाण आहे ते आपण 33%, 36% कमी केलेलं आहे. ते प्रमाण आता 45% कमी करण्याचं लक्ष आपण ठेवलेलं आहे.
आणि याचा फायदाच फायदा आहे. याचा फायदा तुम्हाला आहे, याचा फायदा देशाला आहे. जर स्वच्छ विजेची निर्मिती वाढली, याचा अर्थ तेलावरचं अवलंबित्व आपण कमी केलं, तेलाची आयात कमी केली, याचा अर्थ परकीय चलन आपण वाचवलं. हा झाला देशाच्या अर्थकारणाला फायदा. देशाच्या अर्थकारणाला मजबूती मिळणार आहे आणि सर्वसामान्यांना याचे जे फायदे आहेत ते खूप मोठे फायदे आहेत. म्हणजे तुमचं आरोग्य सुधारेल, तुमची शेती जी आहे त्याची परिस्थिती अधिक चांगली होईल, म्हणजे शेतीचं उत्पन्न वाढेल, त्याचा फायदासुद्धा सर्वसामान्य लोकांना होईल. सर्वसामान्य लोकांना चांगलं अन्न खायला मिळेल. म्हणजे ही अशी एक उपलब्धी आहे की ज्याची फारशी चर्चा होणार नाही आहे, परंतु याचे जे परिणाम आहेत ते अत्यंत दूरगामी आहेत, अत्यंत सूक्ष्म आहेत आणि हे सूक्ष्म परिणाम तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये जाणवतील अशा प्रकारचे आहेत. म्हणजे देशाची भरभराट करणारा आणि सर्वसामान्यांना सुखी करणारा असा हा प्रवास आहे स्वच्छ ऊर्जेच्या दिशेने चाललेला. परिवर्तन संसार का नियम है आणि या नियमानुसार गेल्या काही दिवसामध्ये माझं जे विश्लेषण आहे ते सुद्धा मी बदलण्याचा प्रयत्न केला. राजकारणातील नकारात्मक बाबींवर फार चर्चा करण्याचं मी बंद केलेलं आहे. मी फक्त आता देश ज्या दिशेने सकारात्मक वाटचाल करतोय त्या विषयांची चर्चा विश्लेषणाच्या माध्यमातून करतोय. मी बदल केलेला आहे, परंतु हा बदल आपल्या पचनी पडलेला असं दिसतंय, कारण माझ्या व्हिडिओना आधी जो प्रतिसाद होता तो प्रतिसाद वाढलेलाच आहे. लोक मोठ्या संख्येने लाईक करतायत, शेअर करतायत. तर हा जो आपला पाठिंबा आहे, आपलं समर्थन आहे, आपलं प्रेम आहे, ते या विषयाला सुद्धा मिळेल अशी अपेक्षा करतो. तुर्तास इथेच थांबतोय. या व्हिडिओमध्ये माझ्यासोबत होते cameraman Omkar Bhagwat, video editor Ajay Shelke. Video आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. विषय वेगळा आहे त्यामुळे वेगळ्या प्रकारच्या कॉमेंट करणं तुम्हालाही शक्य आहे. नेहमीप्रमाणे भरभरून कॉमेंट करा, सबस्क्राईब करा News Danka आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. नमस्कार, धन्यवाद.